सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत वरीचा भात. तर हा वरीचा भात मी उपवासासाठी करत नाहीये, तर सहजच खाण्यासाठी करत आहे. तर त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे अर्धी वाटी वरी आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे पाण्यात भिजत घातलेले आहेत, एक बारीक कांदा चिरलेला आहे, इथे लसूण आणि मिरची टेचून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि चवीसाठी टाकणार आहे मी मीठ. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण जे वरीचे तांदूळ घेतलेले आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. वरीचे तांदूळ भाजत आले ना तर थोडे पांढरे पांढरे दिसत जातील. थोडेसे पांढरे झाले की आपण काढून घेऊया. इथे बघा तांदूळ आपले भाजून झालेले आहेत, आता हे काढून घेऊया. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यात टाकलेला आहे एक चमचा तेल. तर आपण याच्यात टाकूया लसूण आणि मिरची जी आपण टेचून घेतलेली आहे. लसूण आपला भाजत आलेला आहे. आता टाकूया आपला बारीक चिरलेला कांदा. आता टाकूया बटाटे. टाकूया थोडंसं मीठ बटाट्यापुरतं आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि बटाटा शिजून घेऊया. आता इकडे बटाटा शिजतोय तो पण एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण याच्यात गरम पाणी टाकणार आहोत. आता आपल्याला यात टाकायचं आहे वरीचे तांदूळ जे आपण भाजून ठेवलेले आहेत आणि जे शेंगदाणे भिजत ठेवलेले तेही आपण टाकून घ्यायचे. आपण याच्यात टाकूया गरम पाणी. तर मी असं पातळ असं हा भात करणार आहे, म्हणजे घट्ट नकोय मला, त्यामुळे मी थोडं पाणी जास्त टाकणार आहे. आणि वरीचा भात तसंही पाणी जास्तच घेतो. तर आता याच्यात टाकूया कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आणि आपण बटाटा शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं, तर आता बेतानेच तुम्ही मीठ टाका.
आणि आता एक उकळी आली की आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि हा भात शिजवून घेऊया. तर भाताला उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आणि झाकण ठेवायचं आणि भाताला शिजून द्यायचं. तर इथे आपला भात तयार आहे. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी कमी टाका. मला हे असंच पातळ आवडतं, त्यामुळं मी असं पाणी जास्त टाकलेलं आहे. आपला गरमागरम वरीचा भात तयार आहे. हा तुम्ही असाच खाऊ शकता, खूप छान लागतो. आणि जर समजा स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला आहे, काय बनवायचं सुचत नाही, तर हेही बनवू शकता. हा एका माणसासाठी खूप छान टेस्टी लागतो. नक्कीच करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.